पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे श्री वाघेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे. कला, वाणिज्य, विज्ञान व व्यवसाय अभ्यासक्रम. जागतिक योग दिन कार्यक्रम दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस. विद्यालयाच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत.
सरळ करायची आहे. तर भरपूर श्वास भरा आणि श्वास सोडत पुन्हा एकदा मान पुढे, मान पुढे करा, मान मागे करा, मान सावकाश सरळ करा आणि आपली हनुवटी एका सरळ रेषेत घेऊया.
दोन्ही हातांचे तळवे एकमेकांवरती लागले पाहिजे, तेवढी जोरात टाळी वाजली पाहिजे. टाळ्यांचा आवाज खूप कमी येतोय, जोरजोरात टाळ्या वाजवायच्या. हात जागेवरती सरळ सुरू ठेवायचे, जोरजोरात टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवणं ही सुद्धा एक योगाची, हा सुद्धा एक योगाचाच प्रकार आहे. आपल्या हातातल्या स्नायूंचं रक्तसंचालन. सर्वचित दुःख भाव. शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती. त्यावर ठेवा आणि हाताच्या उंजळीतच तुमचे डोळे अलगद उघडायचे. वर्गविरामासाठी आपल्याला तीन आसनं करावी लागतात आणि शरीर जेवढं शक्य होईल तेवढं वरच्या दिशेने खेचायचं. यामुळे काय होतं, तुमच्या पै तर तुम्ही जी घरी करणार आहात साधना त्याच्यासाठी प्रेरणा मागायची देवाकडे आणि खेचता येईल तेवढं खेचायचंय. वृक्षासन वर्गाच्या सगळ्यात शेवटी करावयाचं आसन आहे. सावकाश हात बाजूने खाली करा, टाचा टेकवा आणि करणार आहात.
धन्यवाद म्हणून. व्हेरी गुड. एकदा बसल्या बसल्या तुमच्यासाठी सगळ्यांनी अभिनंदन कर तालिया शुरू. खूप छान. आता तुम्ही जर.